अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा या प्रभागामध्ये त्याचा क्रमांक सात आहे आणि प्रभाग क्रमांक सात आमच्यासो सात आहे आम्हाला प्रतिसाद चांगल्या प्रमाणात मिळतो आहे आणि लोकांना आम्ही ज्या समस्या आहेत त्या समस्या म्हणजे मूलभूत समस्या आहे पाणी ड्रेनेज दिवाबत्ती साफसफाई आणि आरोग्य या समस्या सोडण्यासाठी आम्ही लो सोडवण्यासाठी आम्ही लोकांना आशीर्वाद मागतोय लोक आम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि आशीर्वाद जर आम्हाला प्राप्त झाला तर या प्रभाग प्रभागामध्ये तुम्ही मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस चौथ्या दिवशी पाणी होतं परत त्याच चौथ्या दिवसाच्या प्रमाणे आम्ही पाण्याचं प्रमाण या ठिकाणी करू आणि जे नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील हे मेसेज देणारे निव नगरसेवक असतील म्हणजे ज्या दिवशी उमेदवाराला पाण्याची वेळ ठरली त्या दिवशीच पाणी येईल लाईट गेली काहीतरी मोठं प्रॉब्लेम असतं तर लाईटवाले आम्हाला तेवढा टायमिंग सांगतील आणि तेवढ्याच वेळात लाईटील आमचा नगरसेवक कोणत्याही नागरिकाला मेसेज देणार नाही कारण मेसेज देणं म्हणजे ना, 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 ना नगरसेवकाचं काम नाही आहे हे अधिकाऱ्यांचं काम आहे आणि हे असले काम आम्ही करणार नाही आमची जी वेळ ठरणार त्याच वेळेला आमच्या प्रभागामधल्या मूलभूत सुविधा नागरिकांना उपलब्ध होतील असं आम्ही लोकांना आश्वासन दिलं आहे आम्ही ते पूर्ण करू आणि लोकं आम्हाला आशीर्वाद देतात प्रतिसाद चांगला मिळाला आज माननीय विरोधी नेते अंबादासदा दानवे हे रॅलीला आमच्यासोबत पूर्ण प्रभागामध्ये फिरले मंगळवारी खरेसाहेबांची सुद्धा कॉर्नर सभा या प्रभागामध्ये आहे आणि लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो लोक गद्दारीला मानत नाही खुद्दारीला मानतात आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना आहे ही गद्दार गद्दारांची शिवसेना नाही ही ओरिजिनलांची शिवसेना आहे म्हणून लोकांचा विश्वास या मशालीवर आहे आणि लोक नागरिक या येणाऱ्या पंधरा तारखेला मशालच्या चारही बटन दाबून आमच्या दा उमेदवाराला विजयी करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे मतदारांना काय आव्हान <coughs> मतदारांना मतदा मशालीचे बटन दाबा आणि विजयी करा आम्हाला हेच आव्हान आहे त्यांच्या समस्या सोडायच्या असेल तर आम्हाला त्यांनी निवडून द्यावं हो। ती आहे आणि आम्हाला विश्वास आहे जनतेने मनातून आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आमचा स्वीकार केलेला आहे आणि विजय आमच्या चारी उमेदवाराचा नक्की होईल भाऊ कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जा सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न आहे पाण्याचा एक मुद्दा असा आहे की आठ आठ दिवसाला पाणी येतो तर आम्ही पाणी दोन दिवसाला देण्याचं आम्ही आमचं विजन आहे आणि शंभर टक्के दोन दिवसाला आम्ही पाणी देऊ याच्यामध्ये तीव्र मात्र शंका नाही आहे पाण्याचा प्रश्न आम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह करू या प्रभागामध्ये ज्या समस्या आहे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून पंधरा वर्षापासून जे नगरसेवक निवडून आले आहेत त्यांनी निव्वळ धूळ फेक करायचं लोकांचे प्रॉब्लेम सोडवायचे नाही फक्त मॅसेज टाकायचे काही समस्या असल्या तर तिथं जाऊन फक्त उभं राहायचं समस्या सोडवण्याचं काम असतं नागरिकांच्या ज्या समस्या मूलभूत सुविधा आहे सहाव्या दिवशी आठव्या दिवशी दहाव्या दिवशी पाणी येते हिवाळ्यात पावसाळ्यात पाणी देऊ शकत नाही आता उन्हाळ्या तोंडावर आहे पाण्याच्या समस्येविषयी यांना विचारलं तर आहे होणार आहे हेच बोलत आहे होणार काय किती दिवसात होणार यांनी ठामपणे सांगता येत नाही आणि या नागरिकांच्या छोट्या मोठ्या सुविधा सुद्धा यांना ये देता येत नाही आमची नागरिकांना आणि मतदारांना विनंती आहे की तुम्ही बदल घडवा आम्ही तुम्हाला निश्चित तुमच्या जे मनातले काही गोष्टी आहेत त्या नक्की सत्यात उतरवून दाखवू एवढंसं त्यांचं घ्यायचं क्रमांक सातचे चार उमेदवार आहोत आम्ही जनतेला एवढंच आव्हान करणार आहे की आम्ही एक आश्वासक चेहरा म्हणून आमच्याकडं पाहिलं गेलं पाहिजे लोकं कंटाळलेत त्यांनी स्वतःचा सातबारा करून घेतलेला आहे प्रभागावरती त्यांना मी आवाहन करेल जनतेला की नव्या चेहऱ्याला तुम्ही संधी द्या आम्ही त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही एवढंच बोल संदीप संदीप होते यावेळेला